नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शिल्लक राहिलेल्या पोळीपासून नवीन पद्धतीने बनवलेले fodanichipoli किंवा fodanchachivda किंवा फोडणीचे तुकडे, तुमच्याकडे जसे म्हणत असेल तसे म्हणले तरी हरकत नाही. आपण नेहमीच प्रत्येकाच्याच घरात हा पदार्थ बनवला जातो, पण थोडासा हा पदार्थ वेगळ्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर झटपट असा हा पाच मिनिटात बनतो. तर इथे तीन पोळ्या माझ्याकडे शिळ्या शिल्लक राहिल्या होत्या, तर त्या बारीक अशा पद्धतीने व्यवस्थित हातानेच मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तर एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि यामध्ये बारीक एक टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. तर एकदा तरी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी ही रेसिपी आहे. बारीक चिरलेली अर्धी कैरी वापरलेली आहे, आंबट असल्याने अर्धी वापरलेली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. लाल तिखट आहे बेडगे मिरचीचं आणि काळा मसाला एक चमचा घातलेला आहे. आणि माझ्याकडे इथे मिरचीचं लोणचं आहे, ते अगदी अर्धा चमचा यामध्ये ॲड करून, तुमच्याकडे कुठलंही लोणचं असेल तरी थोडंसं ॲड करून बघा, खूप सुंदर अशी ही चव लागते या रेसिपीला. आणि थोडासा लिंबाचा रस मी यामध्ये पिळलेला आहे, अर्धा लिंबू घेऊन पिळलं तरी हरकत नाही. आणि इथे मी एक फोडणी तयार करून घेतली होती, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. नॉर्मल फोडणी आहे. इथे मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वापरून फोडणी तयार केली होती. थोडी हळद वापरली होती आणि फोडणी यावर घालून वरती एक चमचा लाल मिरचीचं तिखट घातलेलं आहे, जेणेकरून कलर छान यावा. तिखट नाही आहे चवीला, तर तुमच्याकडे जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने झटपट अशी ही नवीन पद्धतीने fodanichipoli तयार होते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने खूप चवीला छान लागते. एकदा कच्चा कांदा, टोमॅटो, कैरीचा वापर करून आणि थोडेसे शेंगदाणे ॲड केलेले आहेत, थोडे डेकोरेशनसाठी वर दिसावेत म्हणून मी ॲड केलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट जरी त्यामध्ये कालवताना घातले तरी हरकत नाही. तर लहानपणीचा जो खाऊ आहे तो आमची काकू आम्हाला करून द्यायची. तर अतिशय सुंदर चवीने ही fodanichipoli बनते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी पट पटकन होते आणि चवीलाही छान लागते. रेसिपी जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.